पुण्यातल्या जंगली महाराज रस्त्यावर वाहतूक कोंडी झालेली आहे आणि या वाहतूक कोंडीचा फटका थेट राज ठाकरेंना देखील बसलेला आहे. बालगंधर्व रंगमंदिरातला कार्यक्रम आटपून राज ठाकरे पुण्यातल्या त्यांच्या निवासस्थानी जात असताना जंगली महाराज रस्त्यावरच्या वाहतूक कोंडीमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्याला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो आहे. खडकवासला नदीतून पाण्याचा मोठ्या स्वरूपात विसर्ग वाढल्यानंतर नदीपात्रालगतचे रस्ते बंद करावे लागले. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, काय अपडेट्स आहेत?
राज ठाकरे सध्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये आलेले होते आणि कार्यक्रम आटोपून जेव्हा ते त्यांच्या पुण्यातल्या निवासस्थानी निघालेले आहेत तेव्हा त्यांचा ताफा पुण्यातल्या वाहतूक कोंडीत अडकल्याचा आपण पाहतो आहोत. हा राज ठाकरेंचा ताफा पुण्यातल्या वाहतूक कोंडीत कसा अडकला आहे, वाहतूक कोंडीतला कसा फटका राज ठाकरेंना बसला हे आपल्याला बघायला मिळतं आहे. पूर्ण जंगली महाराज रस्ता जो आहे तो या ठिकाणी नदीपात्रातले जे रस्ते आहेत ते बंद झाल्यानंतर पर्यायी मार्गाने लोकांना प्रवास करावा लागतोय आणि अशा वेळी जेव्हा खडकवासल्यातून मोठ्या स्वरूपाचा विसर्ग सुरू आहे तेव्हा लोकांना जंगली महाराज रस्त्याचा वापर करायचा आणि पुढे जायचं आहे. अशा या सगळ्या वाहतूक कोंडीत राज ठाकरे सुद्धा अडकल्याचा आपण पाहतोय. त्यांचा जो ताफा आहे तो या जंगली महाराज रस्त्यावर अडकलाय. त्यांच्या या सगळ्या कार्यकर्त्यांचा, पोलिसांचा जो ताफा आहे, कॉन्वॉय आहे, आपण बघतोय अगदी संथ गतीने आता पुढे सरकतोय. मागच्या 10 मिनिटांपासून हा ताफा जो आहे तो अडकल्याचा आपण पाहिलेलं होतं. खरं म्हणजे पुण्यात जेव्हा वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते तेव्हा वेगवेगळे प्रश्न या निमित्तानं चर्चेत येतात.
हो हो.
अनेक लोक जे आहेत त्यांना या सगळ्या अशा वाहतूक कोंडीच्या फटक्याला सामोरं जावं लागतं. ही जी आपण मोठी गाडी बघतोय पांढऱ्या रंगाची, ही पांढरी गाडी, या पांढऱ्या गाडीत राज ठाकरे आहेत, ते त्यांच्या घराकडे निघालेले आहेत. अगदी बालगंधर्वपासून जवळ त्यांचं घर आहे, पण मागचे जवळपास 20 ते 25 मिनिटं झाले या सगळ्या रस्त्यावरून राज ठाकरेंना पुढे जायला वाट करावी लागते. कॉन्वॉय आहे, त्यासोबतच लोक पण आहेत. मला सांगा, कसा वाहतूक कोंडीचा फटका बसतोय?
दरवर्षी पाऊस झाल्यानंतर इथे फटका बसतो JM रोडवरती, तर याचा काहीतरी मार्ग काढला पाहिजे.
मार्ग काढला पाहिजे असं लोक म्हणतायत. आपण बघतोय अगदी फुटपाथ आहे, फुटपाथवरून हे सगळे लोक आपल्या गाड्या घेऊन पुढे निघालेत.
आता traffic मध्ये गर्दीच नाही.
फुटपाथवरून चालले तुम्ही, कशामुळे? बोला बोला.
जायला रस्ता नाहीये, एक तास झाले तिकडे थांबून आहे. पुढे गाड्यात सरकत नाहीत, कसं जाणार?
पण फुटपाथवरून कशामुळे ही वेळ का?
मग कुठून जाणार? ही वेळ आली या traffic मुळे.
बरं, आपण बघतोय लोक त्यांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या व्यक्त करतायत, कारण ही सगळी वाहतूक कोंडी अगदी दूरपर्यंत नजर टाकली तिथपर्यंत अशीच परिस्थिती आहे. म्हणजे सामान्य नागरिकांना त्याचा फटका बसतोच बसतो, पण आपण पाहिलं की राज ठाकरे देखील याच सगळ्या वाहतूक कोंडीत अडकलेत आणि त्यांना देखील वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. जंगली महाराज रस्त्यावरून जेव्हा राज ठाकरेंचा ताफा पुढे सरकतोय तेव्हा अत्यंत संथ गतीनं हा ताफा पुढे जातोय, कारण वाहतुकीचं नियोजन, त्यासोबतच सिग्नल बंद असल्याचा मुद्दा, खडकवासल्यातून जो विसर्ग मोठ्या स्वरूपात सुरू आहे त्यातून जी सगळी समस्या निर्माण झालेली आहे, नदीपात्रालगतचे रस्ते बंद झालेले आहेत आणि म्हणून मग लोकांना या रस्त्यांवरून पुढे प्रवास करावा लागतोय.
खरंय
पण अशा वेळी वाहतुकीचं नियमन नियोजन होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, पण ते होताना दिसत नाही. आपण हा सगळा रस्ता फॉलो करत आलो, पण आपल्याला traffic पोलीस कुठे दिसत नाहीत, सिग्नल सुरू असल्याचं दिसत नाही आणि त्याचाच हा परिणाम लोक बघा, म्हणजे हा फुटपाथ आहे, चालण्याची ही जागा आहे, पण पुण्यातल्या रस्त्यांवर ज्या रस्त्यांवरून फुटपाथवरून हा पदपथ आहे याच्यावरून लोकांना चालण्यासाठीची ही व्यवस्था आहे, पण इतकी traffic आहे की लोकांना या सगळ्या
खरंय, निश्चितपणे ज्ञानेश्वर, पुणेकरांना रोज थोड्याफार फरकाने ही परिस्थिती अनुभवावी लागतेच आहे. आज राज ठाकरे त्या ठिकाणी अडकले म्हणून त्याची बातमी झाली, मात्र पुण्यातल्या या वाहतूक व्यवस्थेची traffic जामची काहीतरी सोय होणं लवकरात लवकर होणं अपेक्षित. धन्यवाद तूर्त या सविस्तर माहितीबद्दल.